नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आजच्या भागामध्ये मंजिरीचा भीषण भूतकाळ समोर आलेला असतो. आता मात्र त्याच्याच तयारीत इकडे जय लागलेला असतो, कारण काही करून उद्या या मंजिरीची वाट लावायची. यासाठी संध्याकाळीच आता जयने गावातील म्हणजेच शेजारच्या गावातील काही बरीच लोक बोलावलेले असतात. आता जय त्यांना सांगत असतो, मंजिरीचा भूतकाळ खूप कठीण आणि भीषण आहे आणि तो भूतकाळ आपल्याला उकरून काढायचा आहे. आता सगळे गाववाले जयकडे बघत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, समजलं, सांगितलेलं समजलं ना तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा मोबदला तुम्हाला मिळून जाईल. पण कसं आहे, मंजिरीचा भूतकाळ गाववाल्यांना माहीत असूनही ते गप्प बसू नये, पण तुम्हाला आग लावायची, अशी आग लावायची ना ती मंजिरी आणि तिच्या घरचे सगळे जळून खाक झाले पाहिजे त्या आगीत. त्यावर लगेच आता गावातील माणसं म्हणू लागतात, पण जय सर यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा माझ्याकडे प्लॅन रेडी आहे, मी सांगेल तसं तुम्हाला सगळं काही करायचं आहे आणि ते उद्याच्या उद्या, उद्याच अशी आग लावायची ना हे सरदेशमुखांचं घर जळून खाक झालं पाहिजे. आता मात्र लगेच सगळे गावातील लोक म्हणू लागतात, हो हो जय सर तुम्ही म्हणाल तसंच आम्ही करूया. असे म्हणून आता जयने बरोबर सगळ्या लोकांना उद्या मंजिरीच्या घरी बोलावलेलं असतं. तेव्हा जय आता मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी तुला काय वाटलं माझ्याशी लग्न मोडून तू खूप सुखी झाली, पण नाही या पोलीस स्टेशनमध्ये मला काय म्हणाली ती मंजिरी तू, अरे तुझ्यासारख्या नालायक माणसाशी लग्न करून आयुष्यभर अडकण्यापेक्षा मी इकडे जेलमध्ये अडकेल. आता बघ मंजिरी, उद्या मी तुला कसा अडकवतोय. नाही तू उद्या मला दयेची भीक मागत सुटली ना तर नावाचा जय नाही, पण हा जय तुझ्याकडे बघणार सुद्धा नाही हा. बघ आता फक्त उद्याचा दिवस उगायचा उशीर आहे. असे म्हणून आता जयने सगळ्या प्लॅनची तयारी केलेली असते. तर इकडे दुसरा दिवस उगलेला असतो. राया मात्र खूपच खुश असतो. राया आता सगळं काही बांगड्या साडी वगैरे घेऊन आता जीजीच्या घरी पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच आता ते सगळं सामान राया जीजीच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, जीजी तुम्ही सांगितले ते सगळं आणले बरं का, बघून घ्या. त्यावर जीजी लगेच रुजिदाला आवाज देते. आता रुजिदा येताच म्हणू लागते, राया अरे तू कधी आला आणि खूप मस्त नटून थटून आलाय हा. तेव्हा राया म्हणू लागतो, हो. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, रुजुदा तू एक काम कर, आपल्या मंजिरीला ना हे सगळं सामान घेऊन जा आणि मस्त छान तयार करून घेऊन ये, रायाने आणले बरं का हे सगळं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो का, मग मी पटकन मंजिरीला तयार करून आणते. असे म्हणून आता लगेच रुजिदा ते सामान घेऊन आतमध्ये जाते. त्याच वेळेस आता मात्र लगेच जीजी रायाला म्हणू लागते, राया अरे तू एक काम कर, तू इकडे बैस, मी आलेच आतमध्ये. असे म्हणून जीजी आतमध्ये जाते. राया मात्र इकडे खुशीने असा वेडा झालेला असतो, कारण आज आपल्या मनात जे काही प्रेम आहे ना मिस फायरबद्दल ते त्याला व्यक्त करायचं असतं ना, मिस फायरला सांगायचं असतो, पण कसं सांगू काय करू यामुळे ना त्याला काही सुचत नसतो. लाजत असतो, मुरडत असतो, इकडे तिकडे वळवळ करत असतो. तेवढ्यात जीजी किचनमधनं येते.
मग लगेच दरवाजातनं जीजी हळूच डोकावून बघते, रायाचं काय चालू आहे, एवढा वळवळ का करतोय हा, नक्कीच याच्या मनात काहीतरी दिसतंय. आता जीजीलाही रायाच्या चेहऱ्यावरचं प्रेम दिसून आलेलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, थांब आता ना या रायाची मी मज्जाच घेते, असे म्हणून जीजी आता रायाजवळ येते आणि लागते, राया अरे तुला एक विचारायचं होतं का, काय चालू आहे तुझं हे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय जीजी, मी आपलं बसलोय असंच. तेव्हा जीजी मनाचीच म्हणू लागते, मंजिरी कशी छान तयार होती हे बघायची वाट बघतोय ना. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, काय जीजी काही काम होतं का माझ्याकडे? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया, अरे आज मंजिरीला मी एवढं नटाय थटायला सांगितलंय, पण तिच्यासाठी काही स्थळं वगैरे आणली की नाही तू? आता रायाचा चेहरा तर उतरलेला असतो. अरे बापरे, इकडे नवरदेव नटून थटून आलाय तरी जीजीला दिसत नाही, अजून कशाला मुलं बघायची? तेवढ्यात नाना येतात. नाना म्हणू लागतात, काय चालू आहे तुम्हा दोघांच्या गप्पा, मलाही कळतील का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो मी ना रायाला म्हणत होते की आपल्या मंजूसाठी काही स्थळं वगैरे आणली की नाही, त्याबद्दलच विचारत होते. आता नानाही रायाची मज्जा घेऊ लागतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो राया असेल ना असे काही स्थळं तर मलाही दाखव बाबा, मलाही बघू दे कसा फोटो आहे कसा मुलगा आहे, असे म्हणून नानाही आता मज्जा उजवण्यासाठी रायाजवळ बसलेले असतात. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी अहो म्हणजे ते, त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, सांग ना राया, अरे आहेत का अशी काही स्थळं जी मंजिरीसाठी योग्य असतील, सांग सांग पटकन. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे पण रायाने एवढी स्थळं दाखवली तुला, तुला एकही पटला नाही, मग आता पटेल का? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो जर मुलगा माझ्या मंजिरीसारखा चांगला योग्य असेल तर मला का नाही पटणार? तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे जीजी एक मुलगा आहे. त्यावर नाना म्हणू लागतात, हो अरे मग कुठला मुलगा आहे, कसा आहे तो, त्याबद्दल काहीतरी सांग ना मला. आता मात्र लगेच नानांना आठवतं की रात्री जीजीने आपल्या मंजिरीसाठी रायाचा निवड केलेली असते. रायाच मंजिरीची योग्य काळजी घेऊ शकतो आणि तिला आयुष्यभर सुखी ठेवू शकतो. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात आणि रायाची मज्जा उडवत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना म्हणजे मुलगा ना एकदम असा माझ्यासारखाच आहे, एकदम असा भारी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया एकदम तुझ्यासारखा. तेव्हा राया म्हणू लागतो, हो. त्यावर नाना म्हणू लागतात, पण तो काय करतो? तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, तो ना खरंच खूप सभ्य माणूस आहे, एकदम चांगला आहे, तो आपल्या मंजिरीला कसलंही संकट येऊ देणार नाही, एकदम सुखी ठेवणार. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो माझ्या मंजिरीला सुखी ठेवणार. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, अहो मिस फायरवरती कुठलंही संकट आलं ना तर एखाद्याचा खून करायला पण घाबरणार नाही, एखाद्याला तोडू शकतो फोडू शकतो असा आहे तो. त्यावर लगेच आता नाना म्हणू लागतो, अरे बापरे म्हणजे एखाद्याचा जीव घेऊ शकतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायरसाठी तो काहीही करू शकतो. त्यावर जीजी म्हणू लागते, अरे बापरे म्हणजे तो गुंड आहे की काय? त्यावर राया म्हणू लागतो, नाही जीजी, अहो गुंड नाही आहे तसा तो, म्हणजे तो चांगलाच आहे. पण मग त्यावर जीजी म्हणू लागते, अरे पण तू आत्ताच म्हणला ना तो मारामारी करू शकतो, मग तो गुंडच असेल ना, तो साधा आहे का गुंड आहे नेमकं काय आहे राया? त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी तो एक साधा गुंड आहे हो. आता जीजी आणि नाना मात्र हसू लागतात. तेवढ्यात आता रुजिदा मिस फायरला तयार करून घेऊन आलेली असते. आता मात्र मिस फायरला असं सुंदर आपल्या छान असं साडीमध्ये तयार झालेलं बघून राया खूपच खुश होतो, कारण हे सगळं मिस फायरसाठी त्याने आणलेलं असतं ना. आता मात्र मिस फायर खूपच छान दिसत असते. राया एकटक तोंड हा करून मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे तोंड झाक, माशी जाईल तोंडात. आता मात्र नानाही जोर जोरात हसू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया अरे तू सगळं आणलं मिस फायरसाठी तुझ्या, पण तू गजरा नाही आणलास. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे हो गजरा राहिला, मी लगेच घेऊन येतो. असे म्हणून धावतच राया आता गजरा आणण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू वेडा आहे का, लगेच कुठे चालला, थांब ना. पण राया कुणाचंही न ऐकता इकडे गजरा आणण्यासाठी निघालेला असतो. तेवढ्यात आता जीजी त्याच्या पाठोपाठ बाहेर अंगणात येते आणि मग ते राया थांब, राया अरे आपली मिस फायर म्हणजे आपली मंजिरी आज किती भारी दिसते ना, एक नंबर छान दिसते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो खरंच खूप भारी दिसते तिला ती साडी, एक नंबर भारी दिसते. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया अरे तिच्यासाठी जो तू मुलगा बघितलाय त्याला आपली मंजिरी आवडेल ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी आवडेल म्हणजे आवडली म्हणून समजा. त्यावर लगेच जीजी म्हणू लागतो, अरे हो पण ना मंजिरीला तो मुलगा आवडेल का रे? तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना जीजी तोच प्रश्न आहे, मिस फायरला आवडेल का तो मुलगा, एकदम माझ्यासारखाच आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मिस फायरचं मत मला माहिती नाही, पण मला नक्की तुझ्यासारखा मुलगा आवडेल बाबा. आता मात्र राया खुश होतो आणि म्हणू लागतो, हो जीजी म्हणजे माझ्यासारखा मुलगा आवडेल तुम्हाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया फक्त तुझ्यासारखा नाही, तूच निवडलंय मी, माझ्या मंजिरीसाठी मी तुलाच निवडले राया. आता रायाचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो. तेव्हा राया लागतो, खरंच जीजी तुम्ही मिस फायरबरोबर माझं लग्न ठरवलंय? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया म्हणून तर आज मी तुला हे सगळं घेऊन बोलावलं ना, पण त्यात तू गजरा नाही आणला. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मग काळजी करू नका, मी लगेच गजरा घेऊन येतो मिस फायरसाठी. असे म्हणून धावतच राया निघालेला असतो. तेवढ्यात मंजिरी बाहेर येते. आता मंजिरी लगेच जीजी म्हणू लागते, जीजी अगं काय चालू आहे तुम्हा दोघांमध्ये, मला काही समजेल का, काय चालू आहे नेमकं? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काहीच नाही, राया तुझ्यासाठी गजरा आणण्यासाठी गेलाय. खरंच मंजिरी तुला कुणाची दृष्ट नको लागायला, आज तू एकदम छान दिसते. असे म्हणून जीजी लगेच आपल्या आता डोळ्याचं काजळ काढते आणि मंजिरीच्या कानामागे लावते. तेवढ्यात दरवाजातनं आता शशिकला येते. आता मात्र इथे शशिकला आणि जयच्या प्लॅनला सुरुवात झालेली असते. तेव्हा शशिकला जोरातच म्हणू लागते, जीजी म्हणजेच जाऊबाई तुमच्या मुलीला दृष्ट लागली म्हणून समजा. आता मात्र जीजी आणि मंजिरी लगेच शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो दृष्ट तर लागलीच, ती पण माझी, कारण आता तुमचं खूप झालंय, अति झालंय आता, त्यामुळे बास जाऊबाई, इतक्या दिवस मी गप्प राहिले पण नाही, आता तुम्ही कुठल्या कुठे चाललाय, तुम्ही या पुरीचं लग्न करायला निघालात काय? आणि काय गे मंजिरी असं नटायला थटायला तुला लाज नाही वाटत? आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला मंजिरीला काही बोलायचं नाही या, गप्प बैस. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो किती दिवस गप्प बसणार आहात तुम्ही आणि मलाही गप्प बसवणार आहात, पण नाही या, आवाज खाली करायचा. आता मी गप्प बसणार नाही, आज मी बोलणार आणि या मंजिरीचं सत्य सगळ्यांसमोर आणणार, असे म्हणून आता लगेच शशिकला मंजिरीचा हात पकडतच तिला ओढतच अंगणात घेऊन येते. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला काय चालू आहे वेडेपणा, असं काही करू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही, इतक्या दिवस मी गप्प होते कारण तुम्ही तसं मला सांगितलं होतं ना, पण तुम्ही या मंजिरीला इतकी सूट दिली, इतकी सूट दिली ना, हेच फावलं हिला, त्यामुळे आता नाही, आता मी गप्प बसणार नाही आणि हिला सोडणार नाही, असे म्हणून आता शशिकला जोरजोरात मंजिरीला ओढत असते. आता मात्र जीजी जोरजोरात ओरडू लागते. नाना, रुजिदा, निखिल सगळेजण बाहेर येतात आणि शशिकलाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण शशिकला मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसते. तेव्हा जीजी आता रुजिदाला म्हणू लागते, रुजिदा पटकन जा आणि रायाला बोलवून आण, लवकर आण, आज मंजिरीचं काही खरं नाही आहे, लवकर बोलावून आण. आता रुजिदा धावतच इकडे रायाकडे निघालेली असते. तर इकडे रायाने आता मिस फायरसाठी मस्त हिरवी साडी घेतली असते, हिरव्या बांगड्या, गजरा, हळदी कुंकवाचा करंडा, सगळं काही आता सौभाग्याचं लेणं घेऊन आता राया मिस फायरकडे निघालेला असतो. तेव्हा राया रस्त्याने मनाशीच म्हणत असतो, आज मिस फायरला हे सगळं देणार आहे, कारण जीजीलाही मी आता पसंत आहे, त्यामुळे मिस फायर आणि माझं लग्न लवकरच होणार, असे म्हणून आता हे सगळं सामान घेऊन राया निघालेले असताना पटकन धावतच रुजिदा येते आणि म्हणू लागते, राया पटकन चल, लवकर चल, मिस फायरवरती खूप मोठं संकट आलं रे तुझ्या. तेव्हा राया म्हणू लागतो, पण काय झाले रुजिदा, मला सांगशील का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया अरे मम्मी खूप भडकली आणि ती मंजिरीला ओढतच घेऊन चालली, आज मंजिरीचं काही खरं नाही राया, तू चल पटकन. आता राया आणि रुजिदा दोघेही धावतच आलेले असतात. त्याच वेळेस आता शशिकला मंजिरीला अंगणात ओढतच आणते आणि म्हणू लागते, ए मंजिरी, आजपर्यंत गप्प राहिले म्हणून खूपच उड्या मारायला लागली ना, पण आता नाही, आता ही शशिकला गप्प बसणार नाही, सगळ्या गावासमोर तुझं भांडं फोडणार, आता बास पुरे झालं. तेवढ्यात लगेच जय आणि गावातील काही लोक येतात. आता बरेच लोक जमा झालेले असतात. नाना जीजीला तर धक्काच बसतो, हे सगळं काय चालू आहे, एवढे सगळे लोक कसे जमा झालेत? तेव्हा शशिकला म्हणू लागते, या या या, आपल्याला हे सगळं जे चालू आहे ना ते दिसायला जातं तुम्हाला, या बघा ही पोरगी आपल्या सगळ्यांना फसवते, बघा गाववाल्यांनो कशी इज्जत काढते आपल्या सगळ्यांची, बघा बघा. आता मात्र लगेच इकडे जीजी म्हणू लागते, शशिकला काय चालू आहे तुझं? तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई गप्प बसा, तुमच्या या पोरीला असं नटायला थटायला लाज नाही वाटत, नटते काय मुरडते काय, काय चालू आहे तुझं? मंजिरी मात्र एक नाही दोन नाही गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता जय येतो आणि लागतो, मंजिरी अगं हे सगळं शोभतं का तुला? अगं या सगळ्याचा अधिकार नाही आहे तुला, तुझा भूतकाळ विसरलीस का मंजिरी? आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच जयला आता शशिकला म्हणू लागते, जय अरे तिला काय लाज वाटणार आहे, अरे लाज नावाची गोष्ट तिच्याकडे नाहीच आहे, म्हणून तर असं सगळं वागते ना.
बघ बघ अशी लाज वेशीला टांगली नाही. पण आता नाही आहे, आता मी गप्प बसणार नाही. आता मला अतिशय राग येतोय. आता मी आज सगळं काही सत्य बाहेर काढणार या मंजिरीचं. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला अगं तू वचन दिलंय आम्हाला, तू काही बोलणार नाहीये. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊ बाई, कुठलं वचन कसलं वचन, मी नाही करणार कुठलं वचन वगैरे. आज मी सगळं काही बोलणार आणि या तुमच्या पोरीचं लाडकीचं सत्य सगळ्यांसमोर आणणार. बाद झाला आता. आता मात्र जीजी शशिकलाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण शशिकला का मात्र काही थांबायला तयार नसते. तेवढ्यात आता जय मनाशीच मला लागतो, मंजिरी आता बघ तुझा भूतकाळ सगळ्यांसमोर येणार. आता शशिकलाचा रोल तर झालाय, पण आता इथून पुढे मी सुरू होणार असे म्हणून जय आता मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी लाज नाही वाटली तुला? अगं इतक्या दिवस मला फसवलं तू, पण आता मी तुला सोडणार नाही. आता बघ हे गाववाले तुझी कशी वाट लावतायत ते. त्यावर लगेच जीजी गाववाल्या लोकांना म्हणू लागते, हे बघा ना, हा जय आणि शशिकला काय करतायत, माझ्या मुलीला असं काही करू नका, तिने काही केलेलं नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई तुमच्या पोरीने काय केलंय दाखवू? अहो हे नटण्याचं थटण्याचं वय आणि हिचा अधिकार नाही आहे, सांगून ठेवते. ए मंजिरी लाज नाही वाटत असं वागताना तुला लाज नाही वाटत? असे म्हणून शशिकला लगेच आता मंजिरीच्या डोक्याला जे कुंकू लावले असतं ते पुसून टाकते आणि मंजिरीच्या गळ्यात हार घातलेला असतो तोही हार तोडून टाकते. आता मंजिरीच्या हातातल्या बांगड्याही आता शशिकलाने काढून टाकलेल्या असतात. मंजिरी मात्र एक नाही दोन नाही शांतपणे उभी असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघा ही शशिकला काय वागते बघा ना, माझ्या मंजिरीची काही चूक नाही हो, तिला काही करू नका. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, उमे अगं हे गाववाले मला आपल्या गावातले नाही वाटते, हे बाहेरच्या गावातले दिसत आहेत. नाही नाही, आपल्या मंजिरीला आता आपल्यालाच वाचवावं लागेल, आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. तेवढ्यात आता जय म्हणू लागतो, ए मंजिरी बोल ना, अगं आता का गप्प आहे, अजून नटायचं आहे का तुला, बोल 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 काय करायचं आहे. तेवढ्यात आता राया आणि रुजिदा येतात. आता मात्र हे सगळं मिस फायरचा असा अवतार बघून रायाला धक्काच असतो. डिपिकल डंकी धावत आलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए हे सगळं काय चालू आहे, काय तमाशा लावलाय हा सगळा. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया राया ये. अरे बापरे आलास राया. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ये ये सगळ्यांचा कैवारी ये. अरे बापरे हिरवीगार साडी, हिरव्या हिरव्या बांगड्या आणि गजराही आणलाय. अरे जय बघ, अरे बापरे, आणि हळदी कुंकवाचं लेणंही आणलंय. अरे बापरे, आता सगळ्या वस्तू शशिकला हातात घेऊन बघू लागते आणि लागते, राया हे सगळं हिच्यासाठी आणलंय तू, हिच्यासाठी गजरा, हिरव्या बांगड्या, हिरवीगार साडी ह्या मंजिरीसाठी आणली तू. तेव्हा लगेच आता जीजी लागते, शशिकला तेव्हा शशिकला मग ते जाऊबाई तोंड गप्प ठेवा, आज मी सगळं काही बोलणार आणि या मंजिरीचं सत्य सगळ्यांसमोर उघडं करणार. आता मात्र लगेच राया लागतो, हे समजा काय चालू आहे, बंद करा हे सगळं. ए शशिकला काकी, उगाच मिस फायरला त्रास द्यायचा नाही हं. तेव्हा लगेच जय लागतो, राया अरे तुला लग्न करायचं आहे ना या मिस फायरशी, बोल ना, लग्न करायचं आहे ना, मग हिच्या भूतकाळाबद्दल तुला जाणून घ्यावं लागेल की नाही, मग बघ तेच भूतकाळ आम्ही तुला सांगणार आहोत. तेव्हा लगेच राया लागतो, ए घोरपड्या, मिस फायरबद्दल तू काय बी बोलायचं नाही, एक शब्द बी बोलल्याला मी ऐकून घेणार नाही. तेव्हा जय लागतो, राया अरे कसं आहे तुला माहिती, या तुझ्या मंजिरीने मला फसवलंय, त्यामुळे ना मला हिचा भूतकाळ सगळ्यांना सांगायचा आहे आणि तो कळणं तुला खूप गरजेचं आहे, त्यामुळे आता मी सांगतो. असे म्हणून जय आता लगेच मिस फायरजवळ येणार. तेच लगेच राया त्याचा गळा वळतो आणि लागते, घोरपड्या सांगितलं ना मिस फायरजवळ जाण्याची हिंमतही करायची नाही, हिंमत कशी झाली तुझी एवढी? तेव्हा लगेच जय लागतो, राया अरे जो फसतो ना तोच हिंमत करतो आणि या मंजिरीने मला फसवलंय, तुला फसवलंय, अख्ख्या गाववाल्यांना फसवलंय, त्यामुळे हिचं खरं सत्य सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे. मंजिरी मात्र आता रायाकडे एकटक बघू लागते. तेव्हा लगेच आता जय लागतो, राया अरे लग्न करायचंय ना तुला, मग हिचा भूतकाळ तुला माहिती करून नाही घ्यायचा का, तुला नको आहे का हिचा भूतकाळ माहिती करून घेतलेला? तेव्हा राया लागते, घोरपड्या मिस फायरचा भूतकाळ काय बी असू दे, पण हा राया आई गाई माईची इज्जत करणार आहे आणि त्यांच्या वाटेला जर कोणी जात असेल तर राया त्याला जित्ता गाडीला, त्यामुळे घोरपड्या मिस फायरपासून चार हात लांब राहायचं. आता मात्र जिजी नाना रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणते, राया अरे लांबच आहे आम्ही तिच्यापासनं, पण ती काय गुण उधळते बघ ना, तुला ऐकायचं आहे ना तिचा भूतकाळ, पण बघ तिच्या सासू, सॉरी सॉरी सासू नाही, तिच्या आईच्या तोंडून ऐक तू. जीजी सांगता का तुम्ही का मी सांगू? जीजी मात्र एक नाही दोन नाही गप्प असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी सांगते या मंजिरीचा भूतकाळ काय, काय हिची लायकी, असे म्हणून आता शशिकला मंजिरीला जीजीच्या पायाशी लोटून देते. आता जीजी पटकन मंजिरीला उचलते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई अहो किती दिवस गाववाल्यांना सगळ्यांना फसवणार, का सांगत नाही ही मंजिरी तुमची मुलगी नाही तर तुमची सून आहे. आता मात्र हे ऐकताच रायाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. काय मिस फायर जीजी नानाची सून, हे शक्यच नाही आहे. टिपिकल डंकी सगळ्यांना धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच आता जय लागतो, हो अशी सून जी विधवा झालेली आहे. आता मात्र रायाला तर धक्का बसलेला असतो, मिस फायरने माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो यांची अशी सून जी यांनी लेक म्हणून डोक्यावर घेतली, जिने पहिल्याच दिवशी लग्नाच्या पहिल्याच दिवशी नवऱ्याला गिळलं, अशी सून.
आता मात्र मिस फायर रडत असते. त्याच वेळेस राया आता डोळे भरून मिस फायरकडे बघत असतो. रायाच्याही डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे ही आहे तुझ्या मिस फायरची खरी कहाणी. तुझी मिस फायर एक विधवा आहे, विधवा. आणि बोल राया, अरे एवढं मोठं सत्य तुझ्यापासनं लपवलं, बोल बोल, तुला करायचंय ना तिच्याशी लग्न? आता मात्र रायाच्या हातातील ते ताट असतं ना ते खाली पडतं. त्यातलं हळदी कुंकवाचं जे पंचबाळ असतं ना तेही आता खाली पडल्यामुळे त्यातलं कुंकू उडून मिस फायरच्या अंगावर शशिकलाने जी पांढरी साडी फेकलेली असते ना त्या साडीवरती जाऊन पडतं. आता मात्र शशिकला म्हणू लागते, ए राया बघितलं तुझी ही मिस फायर दिवस रात्र तुझ्याबरोबर फिरत होती, बघ बघ तिला काय हो होतं. अरे तिला असंच कुणाला तरी गंडवायचं होतं ना म्हणून हे सगळं करत होती ती. त्याच वेळी जय म्हणू लागतो, बघितलं गाववाल्यांनो, अरे ही एक विधवा असून कुमारीचं क कुमारिकेचं नाटक करत होती आणि आपल्या सगळ्यांना फसवत होती. आणि हिच्या या अशा वागण्यामुळे काय इज्जत राहील आपल्या गावाची? अरे शेजारच्या गाववाले थुकतील आपल्यावरती. त्यामुळे बघा आता तुम्हालाच काय करायचं ते. त्याच वेळेस गावातला एक माणूस आता शेजारच्या बाईला म्हणू लागतो, ए ही मंजिरी ना काय वागते ना ते बघितलं ना, ह्या जयला ना तिने खूप डिवचलं या, त्यामुळे हा जय काय आज तिला सोडणार नाही. त्यामुळे जयने सांगितलंय ना तसं आपल्याला करावं लागेल, नाहीतर ही मंजिरी राहील बाजूला आणि हा जय आपलाच पिच्छा धरेल. त्यामुळे जसं सांगितलंय तसं करायचं. त्याच वेळेस गावातील लोक म्हणू लागतात, हो हो या मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, चुकीचं वागते, एक विधवा असून कुमारिकेसारखी वागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही हे शक्य नाही आहे. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, बघ राया बसला ना धक्का तुला. तेव्हा जय म्हणू लागतो, धक्का बसणारच राया, अचानक कळलं ना तुला, थोडे दिवस आधी कळायला पाहिजे होतं, पण कळलं ना राया, कारण तुझं लग्न होणार होतं तिच्याशी. अरे बघ बघ हे सगळे तुला फसवत होते आणि ही विधवा तुझ्या गळ्यात घालत होते. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, बास अजिबात माझ्या मंजिरीबद्दल आता एक शब्दही बोलायचा नाही हं, मी कुणाचंही काही ऐकून घेणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ओ जीजी गप्पा बसा, आता तुमचा बोलून काही फायदा नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या पसंतीने माझं या मंजिरीशी लग्न करायला निघाला होता तेव्हा तुम्ही हे सत्य मला सांगितलं होतं का? अहो जगात काही रीतीभाती असतात त्या विसरलात का तुम्ही? सांगितलं होतं का तुम्ही हे सगळं सत्य मला? नाही ना? मग आता गप्प बसा. या मंजिरीचं सत्य सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे. ही एक विधवा आहे आणि इतर लोकांना फसवते. हिने मला फसवलंय, माझ्याशी दोनदा लग्नाचा प्रयत्न केला पण नाही, हे सगळं ना ही लग्नासाठी करत होती आणि आता ही रायाला फसवते, कारण ना ही लग्नासाठी आसुसली. आता मात्र जिजीला खूपच राग येतो. तेव्हा जिजी म्हणू लागते, जय बास, मी आता तुझा एक शब्द ऐकून घेणार नाही. खूप बोलला, माझ्या मंजिरीबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही, बास पुरे झालं. आता गाववालेही खूपच जोरजोरात गोंधळ करू लागतात. रायाला मात्र काय बोलावं काही सुचत नसतं, कारण हे सगळं काय घडलंय, मिस फायरच्या आयुष्यात खरंच असं झालेलं आहे, मिस फायर एक विधवा आहे, याचा धक्का मोठा रायाला बसलेला असतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, तुमच्या या सुनेची बाजू घेणं बंद करा. अहो लेक लेक म्हणून डोक्यावर मिरवलंय ना तुम्ही हिला, आता पुरे झालं. आता या तुमच्या विधवा लेकीचं आणि या सुनेचं सत्य सगळ्यांसमोर आलंय, असे म्हणून आता लगेच जीजी जोरात ओरडते आणि म्हणू लागते, बास शशिकला, तुझं तोंड बंद ठेव. सांगितलं ना, माझ्या मंजिरीबद्दल कोणी एक शब्द बोललेलं मी खपवून घेणार नाही. मंजिरी माझी मुलगी, ती कशी राहू, गळ्यात घालो, काहीही करो, कसंही राहू, ती आमचा प्रश्न आहे, आम्हाला सगळं चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि हा प्रश्न आमच्या घरचा आहे, गाववाल्यांचा नाही आहे. त्यामुळे उगाच माझ्या मंजिरीबद्दल कोणीही काही बोललेलं मी ऐकून घेणार नाही. आणि जोपर्यंत या मंजिरीची जीजी जिवंत आहे तोपर्यंत तिच्या केसालाही कोणी धक्का लावू शकत नाही. आता मात्र राया मिसफायरकडे एकटक बघत असतो. त्यावर लगेच शशिकला आणि जय मात्र खूपच खुश झालेले असतात. मंजिरी रडत असते. आता मात्र लगेच धावतच मंजिरी आतमध्ये जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरी आता रडत असताना जीजी नाना सगळेजण तिची समजूत काढत असतात. रायाला तर धक्का बसलेला असतो, तो तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस आता मंजिरी मागते, नाना जीजी, माझ्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांसमोर तुम्हाला मान खाली घालावी लागली, पुन्हा एकदा सगळ्यांसमोर तुमचा अपमान झालाय, हे फक्त माझ्यामुळे झालंय, असे म्हणून आता मंजिरी लगेच धावतच वरती आपल्या रूममध्ये निघून जाते आणि दरवाजा बंद करून घेते. सगळेजण आता दरवाजा ठोठावत असतात. मंजिरी दार उघड, निखिल जोरजोरात ओरडत असतो, मंजिरीताई दरवाजा उघड ना गं, असं नको करू मंजूताई. पण मंजिरी कुणाचं ऐकायला तयार नसते. तर इकडे डिफिकल आणि डंकी रायाजवळ येतात आणि मला लागतात, रायभाऊ अरे हे सगळं काय होऊन बसलं रे, अरे आपली मिसफायर खरंच विधवा आहे. तेव्हा लगेच राया मात्र शांत बसले असतो. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे मिसफायर विधवा हे समजल्यानंतर तुझं प्रेम नाही आहे का आता तिच्यावरती, तुझं प्रेम संपलंय का आता? त्यावर लगेच आता छाती फुगून मानाने राया म्हणू लागतो, नाही, माझं प्रेम होतं मिसफायरवरती, पण आता आता माझं मिसफायरवरती शंभर पटीने प्रेम आहे, कारण माझी मिसफायर कशी आहे हे मला चांगलंच माहिती आहे. आता कसाही भूतकाळ असू दे, माझं मिसफायरवरचं प्रेम आणखीन वाढलं आहे, असे रायाने आता अभिमानाने सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी मात्र पांढरी साडी घालून दरवाजा उघडून बाहेर येते. आता मात्र विधवा होऊन आलेली मंजिरीला बघता सगळ्यांना धक्काच बसतो. पण पण मात्र या मंजिरीच्या आयुष्यातली ही भीषण कहाणी पुसून राया कसे तिच्या आयुष्यात रंग भरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.